नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आज दक्षच्या कट्ट्यावर तरुण तडफदार आमचे मित्र वार्ताहर विशालजी चव्हाण आपल्या बरोबर आहेत. खरं तर त्यांची लेखणी खूप तीव्रपणे काम करते. खरं तर आज आपण त्यांच्यावर चर्चा करणार आहोत. तो सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय सिस्पे आणि इन्फिनिटी बिकॉन हा कालच त्यांनी त्यांच्या वृत्तपत्रामधून लेखणी केलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपण त्यांच्यावर चर्चा करणार आहोत. विशालजी, आपलं दक्षच्या कट्ट्यावर सहर्ष स्वागत.
सर्वांना नमस्कार.
खरं तर सिस्पे आणि इन्फिनिटी बिकॉन ही जी कंपनी आपल्याकडे आली, परंतु कुठलीही कंपनी जेव्हा येते गुंतवणूक करण्यासाठी लोकांकडे मागणी करते, त्यासाठी लागतो विश्वास. हा विश्वास त्यांनी कसा संपादन केला, काय वाटतं मला?
आपली लोक कोणावर पण पटकन विश्वास टाकतात आणि सर्व जे जग चाललंय हे विश्वासावरच चाललेलं आहे. आणि मग बाकीच्या लोकांना तेच भांडवल केलं त्यांनी की बाबा हा बघा यांचे दहा ते बारा टक्क्यांनी पैसे येत आहेत, तुम्हाला गुंतवायला काय अडचण आहे. काही जे एजंट लोक होते त्यांनी असा शब्द दिला की तुमची जी मुद्दल आहे त्या मुद्दलला आम्ही जबाबदारी घेतो, तुमचं जरी भले त्याच्यावर जो परतावा आहे तो नाही मिळाला तरी मुद्दल मात्र आम्ही तुमची कुठे जाऊ देणार नाही. या सर्व एजंटांवर टाकला आणि त्या एजंटांनी त्याच विश्वासाचा गैरफायदा घेऊन शेकडो कोट्यवधी रुपयांची जी गुंतवणूक आहे ती या कंपनीत केलेली आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी विश्वासाचा गैरफायदा घेतला असं म्हणायला हरकत नाही.
किंवा व्यापारी वर्गाकडे पैसे आहेत किंवा हा माणूस गुंतवणूक करू शकतो, खरं तर हे शोधण्याचं मोठं काम आहे. तर त्याने कसं कसं केलं असेल?
गुन्हाच म्हणावा लागेल. जसं आमदारांनी विधानसभेत सांगितलं की मकोका अंतर्गत कारवाई करा, म्हणजे एक संघटित गुन्हेगारीचा भाग आहे. थोडंसं आमिष दाखवलं की लोक आमिषाला बळी पडतात,
पी आय साहेबांकडे त्यांनी मागणी केली, साहेब ह्या तुम्ही लक्ष घाला. त्याच पी आय साहेबांनी सांगितले की कुठली तक्रार दाखल नाहीये, त्यामुळे मी काही करू शकत नाहीये. आणि आता मात्र एक तक्रार दाखल झालेली आहे, मात्र गुंतवणूक खूप मोठी आहे, तक्रार फक्त एक आहे आणि अजूनही तपासाची काही विषय आहे एवढं काही दिसत नाहीये.
पण तेच लोक आज तक्रार करायला पोलीस स्टेशनला येत नाहीयेत. त्या तक्रार अर्जात काय कारवाई केली ही माहिती मात्र समजत नाहीये. परंतु पंच्याहत्तर लाखाच्या पुढे जर गुन्हा हा आपोआप आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला जातो. परंतु मग आता नेमकं पोलिसांनी त्र्याहत्तर लाख पन्नास हजार एवढ्याच रकमेचा गुन्हा का दाखल केला? नेमकं मग ह्याच्या मागचं गौड बंगाल काय?
त्यांना काही टोकन मिळालंय अशी थोडी चर्चा आहे, काय सांगाल?
तुम्हाला मिळालेल्या माहिती माझ्या सुद्धा कानावर आलेली आहे. इन्फिनिटी बिकॉनचे जे काही एजंट आहेत हे एजंट लोकांनी एकत्रित येऊन संबंधित साहेबांना वकिलाच्या मार्फत एक टोकन अमाऊंट पोच केलेली आहे.
आपल्या तालुक्याचे आमदार विक्रम पाचपुते यांनी आता पावसाळ्या अधिवेशनामध्ये लक्षवेधीमध्ये हा विषय घेतलेला आहे. मग खरंच याचा फायदा आपल्या तालुक्याला होईल?
आमदार जरी या आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्याबाबत अत्यंत गंभीर असले तरी स्थानिक पातळीवरचे पोलीस तपासात मात्र याबाबत कुठेही गंभीर तेवढे असल्याचं दिसत नाहीये. नेमकं हे तपासाचं घोडं कुठं अडलंय? कानूनचे लंबे हात जे असतात ते कानून के लंबे हात आता आखूड का झालेत? अशा आमिषांना आणि भूलथापांना इथून पुढे बळी पडू नका, हीच माझी गोरगरीब जनतेला विनंती राहील.
Shrirang Sale Datta Jagtap, Daksh Times twenty four live साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.